हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या HSC exam 2023च्या सहकार विषयाच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओपासून सहकार IMP क्वेश्चनला सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण जो प्रश्न दुसरा आहे, संकल्पना स्पष्ट करा, त्याच्या IMP आपण समजून घेतले होते, इम्पॉर्टंट क्वेश्चन समजून घेतले होते. तो व्हिडिओ जर मित्रांनो तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, खालील विधानाबाबत स्वमत लिहा. या प्रश्नाला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्नच आपल्या बऱ्याचशांना समजत नाही. प्रश्नाला समजून घ्या काय आहे. खालील विधानाबाबत, हे विधान आहे सगळे खालील, स्वमत लिहा, स्वमत, स्वतःचं मत लिहा. म्हणजे हे जे विधान आहे ह्या विधानात तुमचं स्वतःचं काय मत आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. मित्रांनो, उत्तर तुम्हाला पुस्तकात मिळणार नाही. स्वमत, स्वतःचं मत, विचार करून स्वमत तुम्हाला या विधानावर लिहायचं आहे. मित्रांनो, 3 पैकी 2 प्रश्न लिहायचे आहे, गुण असणार आहे 6. 3 पैकी 2 गुण किती असणार आहे मित्रांनो तुम्हाला 6 गुण. म्हणजे मित्रांनो एक प्रश्न किती मार्क्सला असणार आहे, 3 मार्क्सला असणार आहे. किती? 3 मार्क्सला असणार आहे. किती मार्क्सला असणार आहे मित्रांनो? 3 मार्क्ससाठी. मग तुम्हाला 3 मार्क्स हिशोबानेच उत्तर लिहायचं आहे. प्रथमतः मित्रांनो कोणकोणते प्रश्न आहेत ते एकदा आपण समजून घेऊयात आणि नंतर आपण कंटिन्यू हा प्रश्न पेपरमध्ये कसा लिहायचा आहे ते आपण समजून घेऊयात. तर बघूया, पहिला आहे विधान, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते. आता मित्रांनो हे एक विधान आहे, हे विधान दिलेलं तुम्हाला, हे विधान आहे, हा प्रश्न नाही, हे विधान झालं. राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते, यावर तुमचं मत काय आहे? राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते हे तुम्हाला पुस्तकात दिलेलं वाक्य आहे, पण तुम्हाला ह्या वाक्यावर तुमचं मत काय आहे? निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते, ती का महत्त्वाची असते, तुम्हाला का महत्त्वाची वाटते, त्यावर तुम्ही काय सांगाल या विधानाबद्दल, ते तुम्हाला याच्यामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर 2 नंबर आहे, पहिली सर्वसाधारण मंडळ सभा सहकारी संस्थेचे अस्तित्व निर्माण करणारी असते. 2 नंबर आहे, पहिली सर्वसाधारण मंडळ सभा सहकारी संस्थेचे अस्तित्व निर्माण करणारी असते. त्यानंतर 3 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या प्रगतीसाठी, सहकारी संस्थेच्या प्रगतीसाठी व व्यवसाय वृद्धीसाठी भांडवलाची नितांत गरज असते. सहकारी संस्थेच्या प्रगतीसाठी व व्यवसाय वृद्धीसाठी भांडवलाची नितांत गरज असते. मित्रांनो, भांडवलाची गरज तर असतेच, व्यवसाय वृद्धी, व्यवसाय तुम्हाला वाढ करायची तुम्हाला भांडवलाची गरज पडतेच. परत सहकारी संस्थेत तुम्हाला प्रगती करायची त्यासाठी तुम्हाला सुद्धा भांडवलाची गरज पडते. पण यासाठी तुम्ही काय सांगाल, यावर तुमचं काय मत आहे? भांडवलाची गरज आहे, पण यावर तुमचं मत काय असणार आहे हे तुम्हाला याच्यामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर 4 नंबर आहे, नागरी सहकारी बँकेच्या कार्यावर शहरी भागाचा आर्थिक विकास अवलंबून असतो. काय म्हणले? नागरी सहकारी बँकेच्या कार्यावर शहरी भागाचा आर्थिक विकास अवलंबून असतो, बरोबर आहे. मग यावर तुम्हाला तुमचं मत लिहायचं आहे. त्यानंतर 5 नंबर आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यावर, 5 नंबर आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यावर जिल्ह्यातील सहकारी चळवळीचा विकास अवलंबून असतो. काय म्हणले मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यावर जिल्ह्यातील सहकारी चळवळीचा विकास अवलंबून असतो. त्यानंतर 6 नंबर आहे, राज्य सहकारी बँकेमुळे राज्यातील पतपुरवठ्यात समतोल राखला जातो. सहावा आहे, राज्य सहकारी बँकेमुळे राज्यातील पतपुरवठ्यात समतोल राखला जातो. त्यानंतर 7 नंबर आहे, नागरी सहकारी बँकेच्या पतपुरवठ्यामुळे, नागरी सहकारी बँकेच्या पतपुरवठ्यामुळे स्वयंरोजगाराला चालना मिळते. नागरी सहकारी बँकेच्या पतपुरवठ्यामुळे स्वयंरोजगाराला चालना मिळते. मित्रांनो, याच्यावर तुमचं मत लिहायचं. त्यानंतर 8 नंबर आहे, अविकसित देशाच्या अर्थव्यवस्थेवर. अविकसित, ज्या भागात विकास झालेला नाही अशी, ज्या देशांचा विकास अद्यापही झालेला नाही अशी अविकसित देशाच्या अर्थव्यवस्थेवर जागतिकीकरणाचे प्रतिकूल परिणाम होतात. जागतिकीकरणाचे प्रतिकूल परिणाम होतात. आणि 9 नंबर आहे, शेवटचा आहे, बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या तुलनेत, बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या तुलनेत सहकारी संस्थांचा उत्पादन खर्च जास्त आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या तुलनेत सहकारी संस्थांचा उत्पादन खर्च जास्त आहे. मित्रांनो, यावर सुद्धा तुम्हाला तुमचं स्वमत लिहायचं आहे. मी असं गृहीत धरतो की तुम्हाला हा प्रश्न नेमकं काय असतो हे समजलेलं असेल. तुम्हाला मित्रांनो याच्यावर अभ्यास असा करायचा आहे की तुम्हाला फक्त याचा प्रश्न समजून, हे एक विधान समजून घ्यायचं आहे. विधान समजून घेतल्यानंतर त्या विधानावर तुमचं मत तुम्हाला इथं लिहायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपले टोटल 9 IMP होते. 9 पैकी तुम्हाला कोणतेही गॅरंटेड 3 विचारले जातील, 3 पैकी तुम्हाला 2 लिहायचे आहे, गुण असणार आहे 6. आता मित्रांनो आपण हे प्रश्न समजून घेतले, पण ॲक्च्युअलमध्ये बोर्डाच्या ॲन्सर पेपरमध्ये हा प्रश्न उत्तर कसं लिहायचं ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो आता हा जो एक प्रश्न आहे खालील विधानाबाबत स्वमत लिहा, हा प्रश्न तुम्हाला ॲन्सर पेपरमध्ये कसा लिहायचा आहे ते आता आपण समजून घेऊयात. मित्रांनो एक तुम्हाला डेमो विधान एक ठेवलेलं आहे, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची ठरते. असा जर तुम्हाला प्रश्न येणारच आहे, जर आला तर याचं उत्तर कसं लिहायचं आहे हे तुम्ही समजून घ्या. की मित्रांनो हे आहे तुमचं बोर्डाचं ॲन्सर पेज. हे काय मित्रांनो तुमचं ॲन्सर पेज आहे. इथे असतो मित्रांनो तुम्हाला समास, हा झाला तुमचा समास. इथे असतो तुम्हाला क्वेश्चन नंबर, इथे खाली असतं प्रश्न क्रमांक, इथे चौकोन एक बॉक्स असतो. प्रश्न क्रमांक किती आहे? तिसरा. नवीन प्रश्न सुरुवात कुठं करायची मित्रांनो? नवीन पानावर करायची. तर आपण आता नवीन पेजवर नवीन प्रश्न सुरुवात केली. आता तुम्हाला हा डेमो प्रश्न मी तुम्हाला लिहून दाखवतो. तुम्ही ॲन्सर पेपरमध्ये प्रश्न लिहायचा नाही, पण तुम्हाला समजावं म्हणून मी लिहून दाखवतो आहे. बघा काय प्रश्न आहे. समजा तुम्ही इथे नंबर टाकाल 1 नंबर, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते. हा आपला लिहिला प्रश्न, तुम्ही लिहायचा नाही, तुम्हाला समजावं म्हणून हा प्रश्न मी लिहून दिला आहे. आता तुम्हाला तुम्ही खाली दिलेला आन्सर, तर तुम्ही म्हणतो उत्तर, आता तुम्हाला उत्तर लिहायचं. आता मित्रांनो काय प्रश्न आहे, तुम्ही उत्तर लिहिताना तुम्ही काय विचार करायचा, काय प्रश्न आहे, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते. मित्रांनो हा प्रश्न नाही, हे विधान आहे. हे काय आहे, विधान आहे, त्याला तुम्ही प्रश्न म्हणू शकत नाही. काय म्हणले ते, राज्यातील सहकारी चळवळी विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाचीच असते, म्हणून ते म्हणले राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते. पण ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कारण मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्याचं मत हे वेगळं असणार आहे, विद्यार्थ्याचे मत मतांतरे सारखे नसणार आहे. तर तुमचं मत लिहायचं, हे तुम्ही आन्सर लिहिलं नंबर 1, तुम्ही दिलेलं वरील विधानावरून वरील विधान लिहिलं, त्याच्यानंतर तुमचं एक्सप्लेनेशन सुरू होणार. हे झालं पहिलं एक्सप्लेनेशन. त्याच्यानंतर 2 नंबर, परत तुम्हाला काय वाटतं ते लिहा. 3 नंबर, परत तुम्हाला काय वाटतं ते लिहा. आता प्रश्न किती मार्क्सला आहे मित्रांनो, एक विधान किती मार्क्सला आहे, 3 मार्क्सला आहे. किती मार्क्सला आहे, 3. मग मित्रांनो 3 मार्क्ससाठी किती मुद्दे अपेक्षित आहे, 3 मुद्दे अपेक्षित आहे. म्हणून मित्रांनो तुम्ही कमीत कमी 3 मुद्दे तुम्ही लिहिले पाहिजे. पण मित्रांनो आपण लिहिताना 4 लिहायचे. किती लिहायचे, 4. चौथा मुद्दा 4 का लिहायचे ते सांगतो मित्रांनो. तुमचं एखादं जर मत त्या प्रश्नाला जर धरून नसेल, तुमचं एखादं मत त्या विधानाला धरून जर नसेल तर ते एक मत तुमचं चुकेल. जर तुमचं एक मत चुकलं 4 पैकी, तुमचं 4 पैकी किती मत चुकलं, एक मत चुकलं, किती बरोबर येतील, 3 मते तुमचे बरोबर येतील. किती मते बरोबर येतील, 3, आणि तुम्हाला ते 3 पैकी 3 मार्क्स मिळतील. म्हणून मित्रांनो 4 मतं लिहायची. आणि मित्रांनो स्वमत याचं उत्तर हे पुस्तकातून लिहायचं नाही किंवा पुस्तकी अभ्यास तुम्ही करा, पण मित्रांनो याचं मत लिहिताना पुस्तकाचा आधार घेऊन हे मत लिहायचं नाही. तुम्ही मत लिहिताना तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एक विचार करायचा, विचार मंथन करायचं आणि मग ह्या प्रश्नांची उत्तरं, जो प्रश्न तिसरा आहे याच्यातील विधानाची उत्तरं लिहायची. पुस्तकाचा परिपूर्ण 100% आधार घ्यायचा नाही मित्रांनो. पुस्तकाच्या आधारावरून तुम्ही एक आधार तयार करायचा, तुम्ही एक मत तयार करायचं आणि ते मत तुम्हाला कुठं लिहायचं आहे, याच्या उत्तरामध्ये लिहायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो प्रश्न तिसरा होता, खालील विधानाबाबत स्वमत लिहा, याचे IMP questions आणि तो प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये म्हणजे ॲन्सर पेपरमध्ये कसा लिहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील ते आपण आत्ताच समजून घेतलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you.